नमस्कार, तेज वार्तामध्ये आपले स्वागत आहे. पिकांना पाणी देण्याच्या दिवसात तसे विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू असताना तालुक्यातील जातेगाव येथील विद्युत पुरवठा गेल्या 20 दिवसांपासून विस्कळीत झाला आहे. अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीच दखल घेतली जात नसल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी सोमवारी सकाळपासूनच करमाळा उपविभागीय कार्यालयात ठिय्या मांडला होता. उपकार्यकारी अभियंता AS Kalawate यांनी 2 दिवसात वीज पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिल्यानंतर उपस्थित शेतकऱ्यांनी आंदोलन तात्पुरते स्थगित केले. याबाबत क्रांतिकारी शेतकरी संघटनेने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, गेल्या 15 ते 20 दिवसांपासून जातेगाव येथील शेती पंपांसाठीचा वीज पुरवठा सुरळीत नाही. सध्या कांदा, गहू, कलिंगड, ऊस, घास, मका व इतर पिकांना पाणी देण्याचे दिवस असून वीज पुरवठा सुरळीत नसल्याने पिके जळून चालली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होऊन त्यांना मानसिक व आर्थिक त्रास होत आहे. शिवाय मोटारी चालत नसल्याने पिण्याच्या पाण्याचा तसेच जनावरांना पिण्याच्या पाण्याचा तुटवडा निर्माण झाला आहे. तसेच 10वी व इतर शालेय परीक्षा सुरू असताना भगीरथ योजनेचाही वीज पुरवठा होत नसल्याने या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे 2 दिवसात शेती पंपासह भगीरथ योजनेचा विद्युत पुरवठा सुरळीत करण्याची मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. 2 दिवसात विद्युत पुरवठा सुरळीत झाला नाही तर संघटनेच्या वतीने खडकी येथील फीडरच्या कार्यालयाला टाळे ठोको आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी अशोक लवंगारे, कालिदास सुपेकर, विकास वारे, भैरवनाथ निगडे, सुहास खाटमोडे, तानाजी शिंदे, राजू वारे, दिलीप काकडे, अमित पाटील, लक्ष्मण जगताप, जिजाबा माने, भारत वारे, अक्षय वारे, मंगेश धुमाळ, बलभीम आरणे, राम वारे, सौरभ जगताप यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. राजकीय दबावापोटी ठराविक डीपींना कमीत कमी लोड देऊन इतर डीपींवर अधिकचा लोड दिला गेला असल्याचे, तसेच इतर भागात पूर्ण 8 तास वीज पुरवठा व्हावा म्हणून त्या भागातील अधिकचा लोड खडकी फीडरवर टाकण्यात आल्यामुळे वीज पुरवठा विस्कळीत होत असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे होते. समान वीज भर देऊनही सगळ्यांना सुरळीत वीज पुरवठा व्हावा अशी मागणी करत या आंदोलकांनी वीज वितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराविरुद्ध निषेधाच्या घोषणा देत सुकलेल्या पिकांच्या पेंढ्या, पाण्याअभावी वाढ खुंटलेले कलिंगड आणि पेरणीसाठी आणलेल्या बियाणांच्या पिशव्या करमाळा महावितरण कार्यालयात आणल्या होत्या.
कार्यालयीन वेळेच्या सुरुवातीला आंदोलकांचे म्हणणे ऐकून घेण्यासाठी कोणीही सक्षम अधिकारी कार्यालयात उपस्थित नव्हते. बऱ्याच वेळानंतर कार्यालयातील आवाकजावाक लिपिक निवेदन घेण्यासाठी आले असता उपअभियंता आल्याशिवाय आम्ही कार्यालयातून जाणार नाही असा आक्रमक पवित्रा जातेगावच्या शेतकऱ्यांनी घेतला होता. त्यामुळे महावितरणाकडून करमाळा पोलिसांना पाचारण करण्यात आले होते. यावेळी सहाय्यक फौजदार वाडगे आणि police head constable Pandurang Arkele यांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवली. दरम्यान थकबाकी वसुलीसाठी गेलेले उपअभियंता कलावटे हे दुपारी कार्यालयात आले. यानंतर आंदोलकांचे म्हणणे ऐकून घेत त्यांनी महावितरणाचे झुंजकर यांच्याशी चर्चा करून 2 दिवसात शेतीपंपाचा वीज पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिले.